नमस्कार, मी प्रमिला झंबरे. तर आज मी वांग्याचे काप करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे एक दोन वांगे घेतले ते. तर ह्याला मी आता ह्या किसणीवर किसून घेणार आहे. तर ह्याचं देठ काढून घेतले. ही देठ आपल्याला हाताला वांग्याचा काटा घुसल म्हणून मी काढलेला आहे. ह्याचा आता चिप्स केल्यासारखं जसं बटाट्याचं आपण करतो तसंच वांग्याचं पण करून घेणार आहे. तर बघा, वांग्याचे असे काप करून घेतलेत मी, पाण्यामध्ये टाकले. हे सगळं आता काढून घेते एका ताटामध्ये. तर ह्यात जास्त पाणी आहे म्हणून मी एका स्वच्छ कपड्यावर ओतून घेतलंय. हे आपल्याला तेलात फ्राय करायचं आहे वांग, म्हणून ह्यातलं पाणी पूर्ण नितळून घेणार आहे. आता हे वांग्याला अगोदर मी मीठ लावून घेते थोडंसं, थोडीशी हळद टाकून घेतली, छोटा एक चमचा गरम मसाला आहे. परत आपण हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा गरम मसाला, अगोदर धने पावडर टाकली मी एक चमचा. चवीनुसार आपल्याला लाल चटणी टाकायची. थोडासा लसूण घेतलेला आहे मी. आता ही वांग्याचे आपण काप केलेलं आहे तर हे सगळं ह्याला मी लावून घेते. तर थोडंसं मी ह्याला तेल लावून घेते, म्हणजे सगळा मसाला चिटकला जातो ह्याला. मी थोडंसं इकडं बारीक रवा घेतलाय, थोडी चटणी आणि हळद टाकलेली आहे. त्याच्यावर आपल्याला ही वांग्याच्या फोडी एक एक ठेवायचे त्या. इथं थोडासा बारीक रवा, थोडीशी चटणी आणि हळद मी ह्यात टाकून घेतले. आपण हे जे वांग्याचं काप केलेलं आहे तर ती एक एक काप ह्याच्यावर बुडवून घेऊया. मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतले. तेल टाकून बघा एक एक काप असे मी ह्याच्यावर ठेवून घ्यायला लागले. एक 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 ह्याला पलटी मारायचं आहे, म्हणजे करपत करपणार नाही. तर बघा छान असं ही वांग पण शिजलेलं आहे. एका प्लेटमध्ये ह्याला मी वांग्याचे काप काढून घेते. तर बघा अशा प्रकारे मी वांग्याचे काप करून घेतले. तुम्ही ही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.